Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे ज्यूस. तर इथे ज्यूससाठी अर्धा किलो गाजर घेतलेले आहे. स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवायचे आणि ह्या गाजराचा ज्यूस आपल्या आरोग्यासाठी चांगला आहे. त्याच्यासाठी आपलं रक्त साफ होण्यासाठी पण ज्यूस चांगला आहे आणि पोटावरची चरबी पण कमी होते आणि डायटिंगसाठी पण ज्यूस हा चांगला आहे. तर इथे आहे ना हे गाजर धुवून घेतलेले आहेत. आता ह्यांची सालं काढून घ्यायची. इथे पुदिना घ्यायचा, कारण पुदिना पण आहे ना हा आपल्या शरीरासाठी चांगला असतो, आरोग्यासाठी. स्वच्छ धुतलेला आहे, कोरडा करून घेतलेला आहे. गाजरला इथं पूर्णपणे सिलून घेतलेले आहे. आता याला कट करून घ्यायची, छोटे छोटे पीसेस करायचे. हे गाजर सिललेले आहेत आणि असे कट केलेत, पीसेस केलेत बघा छोटे छोटे. इथे मिक्सरच्या भांड्यात गाजर टाकून घ्यायचं, त्याच्याबरोबर पुदिना टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. हा काला मीठ आहे, तुमच्याकडे साधा मीठ असला तरी पण टाका. इथे गाजर गोड असतो तरी पण चवीनुसार 1 चमचा साखर टाकलेली आहे. इथे पाणी टाकून घ्यायचं अर्धा पेला. ते मिक्सरला आहे ना लावून घ्यायचं, फिरवून घ्यायचं आणि ज्यूस बनवायचं. मिक्सरला ज्यूस लावून घेतलेले आहे. आता आपण आहे ना काढून घ्यायचं एका भांड्यामध्ये. इथे असं चहा घालायची चालणी असली त्यांनी चालून हे घ्यायचं, गाळून घ्यायचं. छान असा ज्यूस बघा पडतो आणि चम्मचच्या साहाय्याने असं प्रेस करायचं. आणि हा उरलेला चोथा आहे तो टाकू नका बरं, ह्याचा पराठा बनवून द्यायचा छोट्या मुलांना, खूप छान असतो आणि पौष्टिक असतो. याच्यामध्ये गाजर आणि पुदिना आहे. इथे गाजराचा ज्यूस बघा पूर्णपणे निघालेला आहे. आता आपण आहे ना ग्लासमध्ये हे ओतून घ्यायचं. इथे ग्लासमध्ये ओतायचं. इथे बघा गाजराचा ज्यूस. आणि या गरमीच्या वेळेस, थंडीच्या वेळेस, कोणत्या बी थंडी असली किंवा गरमी असली तरी गाजराचा ज्यूस नेहमीच पियाचं, कारण त्याने आहे ना रक्त एकदम शुद्ध होतं आणि जास्त करून लहान मुलाला द्यायचं. ह्याच्यामध्ये विटामिन सी, बी आहे. तरी ते गाजराचा ज्यूस झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच पित राहा. धन्यवाद.